मराठा आरक्षणासाठी लढा उभा करणाऱ्या मनोज जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी हिंगोलीच्या वसमतमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि सकाळपासून या बंदला सुरुवात झालेली आहे. सकल मराठा समाजानं जो बंद पुकारलेला आहे या बंदला वसमत शहरातील व्यापाऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळत आहे. स्वयंस्फूर्तीने व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठाने बंद ठेवून या संपूर्ण बंदमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. तर दुसरीकडे जवळा बाजार देखील आज या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. hingoli जिल्हा पोलीस दलानं हा बंद यशस्वी पाळण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात केलेला आहे. जिल्ह्यातील वरिष्ठ पोलीस अधिकारी त्यासोबतच महिला पोलीस कर्मचारी यांचा देखील मोठा बंदोबस्त या बंदच्या दरम्यान तैनात करण्यात आलेला आहे. आणि आपण जर पाहिलं तर मराठा आरक्षणासाठी आंतरवेली सराटीमध्ये उपोषण करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्यानं पुन्हा एकदा राज्य सरकारच्या विरोधामध्ये मराठा समाजानं वेगवेगळी आंदोलनं करायला सुरुवात केलेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून आज हिंगोलीच्या वसमतमध्ये हा बंद आहे तो पुकारण्यात आलेला आहे. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.